हॅलो फ्रेंड्स, आज मी एका नवीन कवितेसोबत परत आले आहे तुम्हा सर्वांना कविता ऐकवायला, ज्या कवितेचं नाव आहे संयम आणि धीर. बरेच लोक नवीन वर्षानिमित्त संकल्प करत असतात. माझी ही छोटीशी कविता ऐकून 2025मध्ये हसत खेळत जगण्याचा संकल्प तुम्ही सर्वांनी करावा अशी माझी इच्छा आहे. म्हणूनच मी ही कविता लिहिली आहे. संयम आणि धीर ठेवत, संयम आणि धीर ठेवत, समईसारखं शांत तेवत, आयुष्य जगावं हसत खेळत, आयुष्य जगावं हसत खेळत. ना तिसूड एकाकी झुरत, ना तिसूड एकाकी झुरत, ना राग लोभ हट्ट धरत, आयुष्य जगावं हसत खेळत. प्रसन्न चित्ताने झगमगत, प्रसन्न चित्ताने झगमगत, सूर्यासारखं धगधगत, आयुष्य जगावं हसत खेळत. सुंदर आठवणींना जपत, वाईट सगळं विसरत, सुंदर आठवणींना जपत जपत, वाईट सगळं विसरत, आयुष्य जगावं हसत खेळत. मित्रमैत्रिणींनो, हे आयुष्य एकदाच आहे, याला वन्स मोर नाही. म्हणूनच प्रत्येक क्षण भरभरून जगा. जिवंत आहात तोवर जिवंतपणे जगा आणि इतरांनाही जगायला शिकवा. जे दुःखी असतील त्यांना धीर द्या. जेव्हा तुम्ही रागात असाल तेव्हा संयम ठेवा. आपलं आणि इतरांचं जगणं सोपं आणि सुंदर बनवा. आणि हो, कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.